हिवरे नागोबाचे येथील युवकांचा स्तुत्य उपक्रम, लोकवर्गणीतून मंदिरास दिला आर ओ प्लॅन्ट, भाविकांकडून कौतुक. पिण्याच्या पाण्याची टंचाई पाहता भाविकांना शुद्ध व थंड पाणी उपलब्ध व्हावे या उदात्त हेतूने करमाळा तालुक्यातील हिवरे नागोबाचे येथील युवकांनी एकत्रित येऊन सुप्रसिद्ध नागनाथ मंदिरास आर ओ प्लांट उपलब्ध करून दिलाय. गावातील तरुण मित्रमंडळ यांच्यातर्फे नागनाथ मंदिर येथे आर ओ प्लांट सप्रेम भेट देण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की हिवरे गावातील श्री क्षेत्र नागोबाचे हे मंदिर हेमाडपंथी बांधकामाचं असून ऐतिहासिक स्वयंभू मंदिर आहे. या मंदिरातील जागृत नागनाथच्या दर्शनासाठी राज्यभरासह कर्नाटकातून देखील बरेच भाविक येतात. दर सोमवारी पंचक्रोशीतील शेकडो भाविक दर्शनासाठी येतात. उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून गावातील तरुण मित्र मंडळाने पुढाकार घेऊन मंदिरात आर ओ प्लांट लोकवर्गणीतून घेऊन दिलाय. या उपक्रमाचं भाविकांमधून भरभरून कौतुक होत आहे. नुकताच मंदिरात सप्ताह सुरू असून भाविकांची पिण्याच्या पाण्याची सोय झाली आहे.